नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या 25 महत्त्वाच्या ठळक बातम्या. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या खातेदारांना शेतकऱ्यांना व्याजमाफी योजनेचा लाभ घेण्याकरिता पीक कर्जाची रक्कम व्याजासहित 31 मार्चपर्यंत भरावी लागेल. नंतर व्याजाची रक्कम शासनाकडून शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. व्याजासह पीक कर्ज फेड नंतरच मिळवा व्याजमाफी. धानाला प्रति क्विंटल 555 रुपये बोनस, म्हणजेच की तोंडाला पान पुसण्याचा प्रकार. शासनाकडून धान उत्पादक शेतकऱ्यांची चेष्टा. शेतकऱ्यांना अवघ्या 2 रुपयात वीज, निवडणुकीच्या तोंडावर राज्य सरकारची मोठी घोषणा. पीक कर्जाची मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांची आर्थिक लूट थांबवा, सहकार विभागाच्या 6% व्याज वसुली निर्णयाविरोधात जिल्हा काँग्रेसचे निवेदन. 381 पशुपालकांना 6 लाखांचे दूध अनुदान, जिल्ह्यात दररोज 2.35 लाख लिटर उत्पादन. अपडेट आहे बीड जिल्ह्यातील. कापूस भाव वाढीची शेतकऱ्यांना प्रतीक्षा, 10,000चा भाव मिळावा, उत्पादक शेतकऱ्यांची मागणी, भाव वाढण्याची आशा. राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये कांदा किमान 600 ते कमाल 2250 हजार प्रति क्विंटल दराने मिळाला. पाण्याअभावी करपलेल्या पिकांचे तात्काळ पंचनामे करण्यात यावे आणि शेतकऱ्यांना नियमानुसार अनुदान हेक्टरी देण्यात यावी अशी विनंती करण्यात आली आहे. आजपासून 1.27 लाख साड्यांचे राशन दुकानातून मोफत वाटप सुरू करण्यात येणार. सोमवारी गोदामात पोहोचले होते गट्टे. शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, वर्षभरांपूर्वी मंजूर पीक विम्याच्या 123 कोटींचा परतावा आता मिळणार. 79,000 शेतकऱ्यांसाठी मोठी खुशखबर, शेतकऱ्यांच्या थेट बँक खात्यात ही अनुदान जमा होणार. खानदेशात आठवडाभरात ज्वारी आवक वाढली, दरात प्रति क्विंटल 2200 ते 3300 रुपये भाव. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली. भारत सरकारने कांदा निर्यातीवरील निर्बंध शिथिल करण्यास सुरुवात केली आहे. सरकारनं शेजारील देशांनी कांद्याची निर्यात करण्याचा महत्त्वाचा निर्णय घेतला. अमरावतीत दूध हरभऱ्यांवरील आवक वाढली, दरात सुधारणेमुळे शेतकऱ्यांची विक्रीसाठी लगबग. pik vima 1 रुपयात आणि मजुरीसाठी 400 रुपये खर्च, विमा प्रतिनिधीकडून शेतकऱ्यांची लूट, शेतकऱ्यांनी लेखी तक्रार द्यावी. 3.38 लाख शेतकऱ्यांच्या खात्यात 202 कोटी रुपये जमा. पीएम किसान आणि नमो शेतकरी योजनेअंतर्गत 6,000 रुपये जमा करण्यात आले आहेत. अपडेट आहे बुलढाणा जिल्ह्यातील. तुमचा जिल्हा आम्हाला तुम्ही नक्कीच कमेंट करा. कमी दूध दरामुळे शेतकरी अनुदानापासून वंचित, फरक वितरणात सुरुवात, कमी दर दिल्याचा फटका.
100% अनुदानावर 147 महिलांना मिळाली पीठगिरणी. जिल्हा परिषद 20% फंडातून 238 मागासवर्गीयांना मिळाला आहे. 4 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावर येणार 200 कोटी. पीएम किसान योजनेअंतर्गत आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता सातारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी दिलासादायक बातमी. टपाल खात्यांकडून पीएम सूर्य घर सर्वेक्षणाला सुरुवात झाली आहे.